राज्यस्तरीय गुरव समाज वधूवर परिचय मेळावा रविवारी 21 जानेवारी रोजी आयोजित करण्यात आला आहे.
राष्ट्रीय गुरव समाज महासंघ जिल्हा सोलापूरच्या वतीनं रविवारी 21 जानेवारी रोजी सकाळी 9 वाजता महिला सक्षमीकरण कार्यक्रम आणि दुपारी 1 वाजता राज्यस्तरीय गुरव समाज वधूवर परिचय मेळावा मारुती मंगल कार्यालय इथं आयोजित करण्यात आल्याची माहिती जिल्हाध्यक्ष लिंगराज विंचुरे यांनी पत्रकार परिषदेत दिली. राष्ट्रीय गुरव समाज महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष विजयराज शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली तर MIT युनिव्हर्सिटीचे प्रभारी कुलगुरू डॉक्टर रामचंद्र पुजारी, शिवसेनेच्या प्रवक्त्या प्राध्यापिका डॉक्टर ज्योती वाघमारे, राज्य उत्पादन शुल्क सोलापूर विभागाच्या पोलीस उपनिरीक्षक रोहिणी गुरव, राष्ट्रीय उपाध्यक्ष तथा निसर्गोपचार तज्ज्ञ डॉक्टर मनीषा गुरव, MSR अधिकारी जाधव यांची यावेळी प्रमुख उपस्थिती राहणार आहे. याबाबत अधिक माहिती जिल्हाध्यक्ष लिंगराज विंचुरे यांनी दिली.
सक्षमीकरण संत काशीबा गुरव युवा आर्थिक महामंडळाची स्थापना झालेली आहे आणि महामंडळाच्या वतीने आम्हाला 50 करोड रुपयाचं सँक्शन मिळालेलं आहे आणि आपल्या गुरव समाजामध्ये ज्या महिला घरी असतात त्यांना सक्षम करण्यासाठी व्यावसायिकदृष्ट्या जे त्यांना आणि युवा जे आहेत सुशिक्षित आहेत पण बेरोजगार आहेत त्यांच्यासाठी एक मोठा उपक्रम त्या राबवण्यासाठी सगळ्यांना एकत्र करून तो कार्यक्रम घेण्याचा आम्ही उपक्रम केला. धन्यवाद.
या पत्रकार परिषदेला जिल्हा सचिव गंगाधर पुजारी, जिल्हा कोषाध्यक्ष सुरेश पाटील, समिती अध्यक्ष ज्ञानेश्वर पाटील, उपाध्यक्ष शिवशंकर विजापुरे उपस्थित होते.